हॅलो फ्रेंड्स, तर मी आज घेऊन आलेली आहे meesho haul. जे डेकोरेट जे काही वस्तू आहे, सामान आहे, तर त्या सगळ्या घेऊन आलेली आहे meeshoवरून. कमी प्राईसमध्ये खूप छान अशा वस्तू आहेत. तर चला, जास्त वेळ न घेता तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू दाखवणार आहे. चला तर तर चला सगळ्यात आधी मी तर कारण की सात दिवसात रिटर्न करायच्या असतात, तर चला तर सगळ्या वस्तू तुम्हाला दाखवते आणि सुरुवात करते छोट्याशा वस्तूपासून वस्तूपासून. आणि हे आहे किचनसाठी, तर ओपन केलेल्या आहेत पूर्ण वस्तू. तर ही आहे एक जाळी, नेट जाळी आहे, तर सगळ्यांनाच माहिती आहे कशासाठी, तर बेसिंगसाठी आहे. आणि हे आहे एक फ्लॉवर, तर बघा आणि बघा किती सुंदर आहे. तर प्रत्येकाची प्राईस आणि इमेज मी साईडला देणार आहे, तर ते तुम्ही नक्की बघा. आणि हे बघा याचे लीव्स किती सुंदर आहे, वाटतात बिलकुल. तर हे आलेले आहे, कलर पण खूप छान आहे, रिअल वाटतात बिलकुल. तर हे आलेले आहे. हे बघा, वाव, हे तर खूप छान आहे बिलकुल. आणि कलर बिलकुल रिअल कलर आहे आणि रिअल लीव्स वाटतात. तर हे बघा, हे पण एक फ्लॉवरचं आहे. हे जे लीव्स आहे ना, याचे हे स्टिक आहेत, एक, दोन आणि तीन. वाव, हे तर सगळ्यात छान. मनी प्लांटच्या हे आकाराचे पानं आहेत, इतके सुंदर आणि कलर पण खूप छान. तर प्रत्येक क्वांटिटीमध्ये बारा आहेत, फक्त हे जे आहे ना हे अठरा आलेले आहेत, तर हे बारा बारा आहेत. तर हे मी खूपदा बघितलं आणि प्राईस पण काही जास्त नाही आहे, पण खूपदा बघितलं, मी म्हटलं खूप मोठ्या साईजमध्ये येणार आहे, पण बघा जास्त मोठं नाही आहे. तर छोट्याशा साईजमध्ये हे हरिण आहे आणि यावर काचाचे बाऊल आलेले आहेत. हे बघा, हे असे, आणि यावर हे छोटे छोटे छान काचाचे बाऊल आलेले आहेत. वाव, तर असे हे दोन हरिण आणि दोन बाऊल.
वाव, काच पण खूप जाड आहे, हेवी आहे आणि छान मटेरियल आहे. तर प्रत्येकाची मी प्राईज आणि इमेज साईडला देणार आहे. तर बघा किती सुंदर दिसतात. आणि हे आहे एक प्लांट. वाव, तर बघा किती सुंदर आणि किती छान आहे. कलर पण, कलर कॉम्बिनेशन बघा, डार्क ग्रीन, लाईट ग्रीन असं आहे. वाव, तर बघा किती सुंदर आणि किती छान आहे. कलर पण, कलर कॉम्बिनेशन बघा, हे पण खूप छान आहे. वॉलसाठी डेकोर करण्यासाठी. आणि हे आहे तीन असे वुडनमध्ये आहे हे आणि खूप छान क्वालिटी आहे. तर हे तीन पीसमध्ये आहे, खूप छान आलेलं आहे, वुडनमध्ये आहे. तर तुम्हाला साईडला इमेज दाखवणारच आहे मी नेमकं काय आहे आणि कसं हे लावायचं आहे. तर तर बघा, आणि कलर खूप छान आलेला आहे, वुडनमध्ये आहे. आणि याला हे लावायसाठी जे खिडे पाहिजे ना ते पण आलेले आहे सोबत. तर हे पण खूप छान आहे प्रोडक्ट. आणि हे बघा एक नुसतं पानं बोलवले होते हे, तर मनी प्लांटचेच पानं आहेत बहुतेक. हां, तर हे आहेत सहा पानं. आणि बघा किती सुंदर आहे. तर रिअल जो मनी प्लांट असतो ना सेम तशा साईजमध्ये हे पानं आहेत. आणि बघा, तर हे आपण कशाला पण स्टँड करू शकतो आणि सोबत असे फ्लॉवर सोबत लावू शकतो. तर हे पण एक खूप छान आहे. हे आहे की होल्डर आणि खूप कमी प्राईजमध्ये हे छान भेटलेलं आहे. तर हे हँग करायसाठी याच्यासोबतच हे स्टिक आलेलं आहे आणि की होल्डर आहे, पण हरणाच्या म्हणजे याचा आहे, तर खूप छान दिसतं. कॉमन किंवा साधं तर आपण नेहमीच लावतो, पण हे जरा वेगळं आहे बघा, असं आहे. आणि म्हणजे डेकोरेशनसाठी पण आपण यूज करू शकतो आणि की होल्डर म्हणून पण यूज करू शकतो. किती सुंदर आहे. तर असे हे दोन आलेले आहेत आणि खूप छान आहे, क्वालिटी पण छान आहे. आणि सगळ्यात शेवटचं तर एक हे आहे छानसं कार्पेट छोटंसं. तर छोटं मला असं वाटतं की खूप छोटं येणार, पण नव्वद सेंटीमीटर असं आहे आणि नव्वद सेंटीमीटर पण म्हणजे राऊंडमध्ये आहे, म्हणून हे नव्वद सेंटीमीटरचं आहे. तर बघा किती छान आणि किती सुंदर आहे. तर यामध्ये खूप छान कलर होते. ह्या सगळ्या मी वस्तू ऑर्डर केल्या होत्या, तर तुम्हाला कशा वाटल्या तर नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि मग काय, आणि मला प्रत्येक वस्तू ही खूप छान भेटलेली आहे, रिटर्न करायचं म्हणजे काम पडलं नाही. तर त्यासाठी म्हणते की प्लीज एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझ्या चॅनलचं नाव आहे Marathi Indian Mom Swati, तर प्लीज एक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. बाय.